नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे खान्देश मसाला किचन या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. त्याच्यासाठी मी गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता त्यांची सालं काढत आहे. इथे आपण गाजर न किसता हलवा करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही पाहू शकता मी गाजरचे पीस कट करत आहे. इथे आपले सर्व गाजर कट झालेले आहेत. हे कट केलेले सर्व पीस आता आपण कुकरमध्ये टाकणार आहोत आणि शिजवण्यासाठी इथे मी एक कप दूध वापरणार आहे. इथे एक कप दुधाचा वापर करून आपण गाजर शिजवणार आहोत. आता कुकर बंद करून तीन शिट्ट्या करून घेऊया. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेणार आहोत. इथे मी तूप वापरलेलं आहे आणि इथे थोडे क बदाम आपण भाजून घेऊया. बदाम मस्त खरपूस झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. पिस्ता आणि काजूही त्याचप्रमाणे आपण रोस्ट करणार आहोत. चला आता गाजर शिजले की नाही हे बघू. इथे गाजर मस्त मऊ शिजलेले आहेत. यांना आता आपल्याला मॅश करायचे आहे. मॅश केलेले गाजर पुन्हा आपण गॅसवर ठेवलेले आहेत. एक किलो गाजरच्या प्रमाणाला एक वाटी साखर आपण इथे टाकलेली आहे. इथे आपल्याला दोन चमचे तूप घालायचे आहे. इथे आपण वेलची पूड टाकणार आहोत. वेलची पूड घातल्यानंतर कुठल्याही गोड पदार्थाची चव ही अप्रतिम होते. गाजरच्या हलव्याचा रंग बघा किती अप्रतिम आलेला आहे. आपण इथं ड्रायफ्रूट्स ॲड करत आहोत. ड्रायफ्रूट्स नंतर आपण खवा ॲड करणार आहोत. खवा हा ऑप्शनल आहे. तुम्ही बघू शकता गाजर न किसता किती छान असा आपला हा चविष्ट गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. तुम्हाला गाजरच्या हलवाची रेसिपी कशी वाटली त्याच्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.